पैठण तालुक्यातील पाचोड पोलीस ठाण्याच्या हद्दीत असलेल्या दाभरुळ शिवारातील शेतामधील एका पत्र्याच्या शेडवर मध्यरात्री स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने छापा मारून 67 किलो 500 ग्रॅम वजनाचा गांजा जप्त करून 23,76,000 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. या प्रकरणी 7 आरोपींविरोधात पाचोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
मागील काही दिवसांपासून पाचोड पोलीस ठाण्याच्या हद्दीत असलेल्या दाभरुळ शिवारातील रोहिलागड गावाकडे जाणाऱ्या रोडलगत काही नागरिक शेतात गांजाची विक्री करत असल्याची माहिती स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला मिळाली होती. पोलीस अधीक्षक डॉक्टर विनयकुमार राठोड, अप्पर पोलीस अधीक्षक अन्नपूर्णा सिंह, उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील पाटील, गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक विजय राजपूत यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक महेश घुगे, बळीराम काकडे, श्रीमंत भालेराव, प्रमोद पाटील, सचिन राठोड, अंगद तिडके, दीपक सुराशे, बलवीर सिंग बहुरे यांनी सापळा रचून पाचोड पोलीस ठाण्याच्या हद्दीत असलेल्या दाभरुळ शिवारातील गट क्रमांक 126 येथील पत्र्याच्या शेडवर छापा मारलाय. यावेळी रामसिंग कारभारी जारवाल, रमेश विजयसिंग नरेडा, रामेश्वर त्रिंबक बमनाथ हे मुख्य आरोपी आणि ग्राहक मित श्याम वैष्णव यांना ताब्यात घेतलंय. केरसिंग धनसिंग जारवाल, निलेश उर्फ बंटी बाबूलाल सुलाने, आनंद प्रतापराव जारवाल हे 3 आरोपी फरार झाले आहे. या कारवाईत 67 किलो 500 ग्रॅम गांजा आणि 3 मोटरसायकल, 5 मोबाईल असा 23,76,000 रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी हस्तगत केला आहे. या प्रकरणी आरोपींविरोधात पाचोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पाचोड पोलिसांनी ताब्यात असलेल्या 3 आरोपींना पैठण न्यायालयात हजर केलं असता त्यांना 2 सप्टेंबरपर्यंत 4 दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे. या घटनेचा पुढील तपास पाचोड पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सचिन पंडित यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस कर्मचारी करत आहे. Siddharth Magar, MCN news, Pachod, Chhatrapati Sambhajinagar.